फक्त विषय कसा आहे, विषय एकदा हाती घेतला की तो तडीच गेला पाहिजे, त्याला रिझल्ट मिळाला पाहिजे. पहिली भेट माझी आणि SP साहेबांची जेव्हा नवीन नवीन आले, मी साहेबांना फोन केला संध्याकाळी की साहेब हे दोन विषय, कुठलेही विषय मी कुठे काय बोललो की मी ह्यांना लगेच सांगतो की साहेब हे बरोबर आहे ना, <clears throat> तर ते मला सांगतो. तर तो विषय आपण तिकडे घेतला होता पहिला. हे मोठं काम आहे सर, आपण सुरुवात केली, अडचणी येणार. आता ज्याचे कुठेतरी खिशामध्ये काही कमी झालं की त्याला वाटतं की नाही ह्यांनी ह्या विषय उचलायला नको होते. माझ्या मतदारसंघातला विषय दुसरा कोणी जरी असला तरी सांगितला असता की साहेब जाऊ दे ना, माझ्या मतदारसंघातला विषय. आता तोच विषय कॅरी फॉरवर्ड दुसऱ्या विषयांवर जातो. राजकारणामध्ये काय एका विषयावर थांबत नाही. तरी मी बोललो नाही साहेब, ड्रग्ज हा विषय बंद झाला पाहिजे जिल्ह्यातून, कारण का गोव्यातून आपलंच पहिलं तोंड आहे, इथूनच डिस्ट्रीब्युशन सगळीकडे महाराष्ट्रभर होऊ शकतं. म्हणून जे काय थांबवायचं ते आता इथेच थांबलं पाहिजे. आणि त्यांनी काम तसं चांगलं चालू ठेवलं, मी त्यांच्याबरोबर आहे. पोलीस प्रशासनाला आम्ही वेळोवेळी सांगत असतो की साहेब हे सगळं बीफ हा विषय पण गोरक्षक सगळे तुमच्याही नात्यात पण आहेत आणि आपल्याशी कॉन्टॅक्टमध्ये पण आहे, बीफ पण थांबलं पाहिजे. हे सगळे विषय टाइम टू टाइम त्याच्यावर प्रशासनाने काम करावं म्हणून ते अंगावर घेतात. त्यांचं काय जाणार आहे, साहेब बिचारा आमचा एकदम सरळ पोरगा आहे, आयुष्यभर तो आता तो हेच जाणार, त्याची प्रगतीच होत जाणार. पण दुसऱ्यांची मुलं आहेत, त्यांच्या मुलांच्या जीवनामध्ये असं काय होऊ नये म्हणून हा प्रयत्न आहे. त्यांना वैयक्तिक कोणाला काय मला माहिती आहे, त्यांना जर कमवायचं झालं असतं तर किती कमवले असते. संजूला माहिती आहे, संजू वर्गमित्र आहे, कमवायला किती येऊन गेले की साहेब कॉम्प्रोमाइज नाही करणार. आणि म्हणून मी मनापासून त्यांच्यावर प्रेम करतो की जो माणूस आपल्या कुठल्याही एकदा उचललेल्या विषयावर कॉम्प्रोमाइज न करता काम करत राहतो, अशी व्यक्ती आपल्याला मनापासून ही जपली पाहिजे. म्हणून गावडे साहेब आम्ही तुमच्या बरोबर आहोत, कसलीच चिंता नाही, कसलीच काळजी नाही, तुम्ही करणार सुद्धा नाही. आणि भविष्यात पण तुम्हाला सांगतो, कुठल्याही विषयासाठी निलेश राणेची गरज तुम्हाला पडली, सांगायची गरज नाही, निलेश राणे गाड्या काढून येणारच, तुम्ही काय काय.